नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कोण्या राजाची घराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मधू ही रूममध्ये येते तर अशोकदादा विचारतात की अगं काय गं मधू, तू कुठे होतीस? रूममध्ये नव्हती, मी तुला सर्वत्र बघितले, तुझा फोनसुद्धा तुझ्या मोबाईलवर केला, परंतु तू मोबाईलसुद्धा येथेच ठेवून गेली होती, नेमकं कुठे होतीस? तेव्हा मधू ही रागाने म्हणते की तुम्ही या वयात माझ्यावर लक्ष ठेवून आहात का? जिकडे लक्ष द्यायला हवे तिकडे डोळे तुमचे झाकतात. तेव्हा अशोकदादा विचारतात की अगं मधू, काय बडबड करते तू, तुझी गोळीसुद्धा घेतलेली नाही, हे तुला विचारायचे होते. तेव्हा मधू म्हणते की मी घेतली मगाशीच आणि झोपा, सकाळी खूप कामं आहेत, आणि रागाने ती झोपते. तेव्हा अशोकदादा विचार करतात की नेमकं हिला काय झाले असेल, ही इतकी का रागावते? आणि ते मधूला म्हणतात की तू म्हणजे न सुटणारं कोडं आहे, असे बोलून ते सुद्धा झोपतात. तेव्हा मधू मात्र तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते आणि ती मनात म्हणते की कबीरच्या जे काही कोडं आहे ते घट्ट असे धरून त्याला आहे, त्याला या संकटातून नक्की देवा लवकर बाहेर काढ. त्यानंतर इकडे मृण्मयी विचार करत असते की मी जरा आतीच वागते की काय, उद्या सत्कार आहे कबीरचा, उगाच मी त्याचा मूड ऑफ केला आणि तो जेवला सुद्धा नाही. कबीर, मी तुझ्यावर रागवले म्हणजे मला तुझी काळजी नाही याचा अर्थ असा नाही. आणि कबीर तू कुठे आहेस, मी फोन जरी केला तरी आता तू उचलणार नाही हे मला माहिती आहे, म्हणून ती कबीरची वाट बघत असते. कुठलीच गोष्ट तू क्लिअर करत नाही, मग असे नाही ना की मी तुला काही विचारायचेच नाही. मी विचारायचे तू काही उत्तर न देता रागवायचे आणि एकमेकांमध्ये भांडण होऊन तू असेच निघून जायचे, हे किती दिवस चालणार? त्यानंतर इकडे कबीरसुद्धा टेन्शनमध्ये आलेला असतो आणि मधूच्याच बोलण्याचा तो विचार करत असतो. एका महिन्याच्या आतमध्ये गुंजाला घराच्या बाहेर काढायचे आणि तुझ्यात आणि मृण्मयीमध्ये जे पहिल्यासारखे आहे ते पहिल्यासारखेच होईल, हे सर्व त्याला आठवून खूप टेन्शन येत असते. तेव्हा कबीर उमेरला फोन करतो. तेव्हा उमेर हा कबीरला अभिनंदन बोलतो. तेव्हा कबीर मात्र काही उत्तर देत नसतो. उमेर विचारतो की अरे काय तू बरा आहेस का? उमेर विचारत असतो की बिरादर तू कुठे आहेस, बरा आहेस का? परंतु कबीर काही उत्तर न देता रडतच खाली बसतो आणि देवाने हे काय वाढून ठेवले असे मनात म्हणत असतो. त्याला खूप टेन्शन येते आणि रडतसुद्धा असतो. त्यानंतर इकडे मधुलासुद्धा खूप टेन्शन येत असते, तिलासुद्धा झोप लागत नसते आणि इकडे गुंजासुद्धा जागीच असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी गुंजा ही एक पारिजातकाचे रोप घेऊन येते आणि ते रोप एका खड्ड्यामध्ये बसवते आणि त्या रोपाला सांगत असते की आजपासून तू या घरचा झाला एक सदस्य आणि या घरातील माणसं खूप प्रेमळ आहेत आणि तुला मी एक सिक्रेट सांगते, तू असेच बहरायचे, खतपाणी वगैरे सर्व काही मी घालेन, परंतु तुझा सुगंध हा त्या घराच्या रूमकडे गेला पाहिजे. म्हणजे ती समोर खिडकी आहे ना, ती रूम ही मृण्मयीताई आणि साहेबा यांची आहे.
तुझा सुगंध तिथपर्यंत गेलाच पाहिजे. आणि हे तुझ्या लक्षात आले का? हे फक्त आपल्या दोघांमधलं एक सिक्रेट आहे. आणि तेवढ्यात कबीर मागून फोनवर बोलत येत असतो की इतकं मोठं सिक्रेट नाही ते. तर गुंजाला वाटते की मला माझं काही ऐकले की काय, तर कबीर फोनवर बोलत असतो. तेव्हा कबीर जायला निघलेला असतो तर गुंजा साहेबाला आवाज देऊन तिकडे बोलावते. कबीर गुंजाकडे येतो. गुंजा म्हणते की ओळख करून द्यायची होती. तेव्हा कबीर आजूबाजूला बघतो. तेव्हा गुंजा पारिजातकाच्या झाडाकडे बोट दाखवते. तेव्हा गुंजा म्हणते की पारिजातकाला हे साहेबा कबीर सरपोतदार आणि मुंबईतील मोठे पत्रकार, आणि कबीरला म्हणते की हा पारिजातक. आणि पारिजातकाच्या झाडाला म्हणते की मागाशी मी ज्यांच्याबद्दल बोलत होते ना ते हेच आहे. कबीर विचारतो की गुंजा काय करते हे? तेव्हा गुंजा म्हणते की आओ मी येथे बागेमध्ये एक पारिजातकाचे झाड लावले आणि आपल्याकडे ते झाड नव्हते म्हणून. आत्ता तर हा लहाना आहे, परंतु मोठा झाल्यानंतर बघा आपल्या अंगणामध्ये कसा त्याचा सडा घालतो ते. आमच्या डोंगरवाडीच्या परिसरामध्ये सुद्धा हे पारिजातकाचे झाड आहे. कुणाला दुखलं खुपलं, कुणाचे सांधे कडकडले, या समद्याचं औषध याच्यामध्ये असते. तर कबीर विचारतो की पारिजातकात? तेव्हा गुंजा हो बोलते आणि मन जरी दुखावलं गेलं तरी याच्या सावलीत बसल्यानंतर त्याचा सुगंधाच्या दरवळाने सर्व काही हा ठीक करतो. माणूस डायरेक्ट ओके होऊन जातो. आणि या 1.5-2 महिन्यामध्ये हा बरोबर मोठा होईल आणि सर्वत्र तो बहरेल, फुलांचा सडा होईल. आणि त्याच वेळेस कबीरला मात्र गुंजाला एका महिन्याच्या आतमध्ये या घरातून बाहेर काढण्यासाठी सांगितलेले असते. ते कबीरला बोलणे आठवते आणि कबीर गुंजाकडे बघत असतो. गुंजा विचारते की साहेबा कुठे हरवले आणि हे तुम्ही हातामध्ये काय घेऊन आलात? तेव्हा कबीर म्हणतो की अगं डोंगरवाडीमध्ये जी कामगिरी केली त्याबद्दल सत्कार होणार आहे, त्यामुळे बरेच हे माणसं आणि वगैरे आपल्या घरी येणार आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी खायला घेऊन आलोत. तेव्हा गुंजाच्या लक्षात येते आणि साहेबा खरंच मी विसरूनच गेले होते. आता घरातील किती सोपे झटकायचे, जळमटं काढायचे, चहा पाण्याचं बघायचं, म्हणून त्या पिशव्या ती कबीरच्या हातातून घेते आणि ते सर्व तयारी करण्यासाठी आतमध्ये लागते. तर कबीर गुंजाला थांबवतो आणि तिच्या गालाला जी माती लागलेली असते तर ती दाखवतो. तेव्हा गुंजा ती पुसत असते. तेव्हा गुंजा ती माती पुसते तर कबीर हो बोलतो. तेव्हा गुंजा म्हणते की आता खूप कामे पडलेली आहे, पाहुणे येतील, परत आल्यानंतर खूप गोंधळ होईल, त्यामुळे सर्व काही कामे ही व्यवस्थित आवरावी लागतील, म्हणून ती आतमध्ये निघून जाते. तेव्हा कबीर विचार करतो की जिना ही काळजी करायला पाहिजे ती मात्र निवांत आतमध्ये बसली आणि हिलाच अख्ख्या घराची काळजी, असे गुंजाला सुद्धा तो बोलतो आणि मृण्मयीला सुद्धा. तेव्हा कबीर त्या पारिजातकाच्या झाडाजवळ बसतो आणि तुझा बहर बघण्यासाठी गुंजा या घरामध्ये नाही राहणार, छोट्या छोट्या गोष्टीसाठी नको लावू इतका, कारण या घरामध्ये तुझा निभाव नाही लागणार. कबीरला वाईट वाटत असते. त्यानंतर तो मधूच्या रूममध्ये येतो तर मधू आपल्या काही साड्या आवरत असते आणि कबीर म्हणतो की आई या सर्व गोंधळामध्ये मला सांगायचे राहूनच गेले, सर्वांच्या अगोदर मी तुला सांगणार होतो, कारण डोंगरवाडीमध्ये जी कामगिरी केली त्याबद्दल माझा सत्कार होत आहे, त्यामुळे प्रमुख जे काही मान्यवर आहेत ते पाहुणे म्हणून आपल्या घरीसुद्धा येणार आहेत, त्यामुळे तयारी करावी लागेल आणि आई मी तुला सांगणारच होतो. असे जेव्हा कबीर सांगतो तेव्हा मधू मात्र रागाने त्याकडे बघत असते आणि डोंगरवाडीला तुझी काही कामगिरी केली त्याबद्दल तुझा सत्कार तर व्हायलाच हवा. सगळ्यांच्या लक्षात आले परंतु आम्ही मात्र डोळ्यावर पट्टी बांधून राहिलो होतो, असे ती कबीरला बोलते. तर कबीर म्हणतो की थोड्या वेळातच ते मान्यवर येतील, मानपत्र पण ते देणार. मंत्र्यांनी स्वतः कॉल करून माझं कौतुक केले, तुमच्यासारखे पत्रकार आहे म्हणून लोकशाही भक्कम आहे, असे ते स्वतः म्हणले. तेव्हा मधू उठते आणि मला हे सर्व कशाला सांगतो, कारण तुझं कौतुक ऐकल्यानंतर तुला स्वतःला माफी मिळेल असे तुला वाटते का? कबीर म्हणतो की आई मी असे नाही म्हटलो. तेव्हा मधू म्हणते की जगासाठी तू कितीही मोठा आणि कर्तबगार असशील, कितीही मोठं यश मिळवले तरी तू माझ्यासाठी बायकोची प्रकरणं करणारा मुलगाच आहे. माझ्यासाठी तुझी अचिव्हमेंट खरी तेव्हा ठरेल जेव्हा तू महिनाभरात गुंजाला तुझ्या आयुष्यातून आणि या घरातून बाहेर काढशील. तेव्हा कबीरच्या डोळ्यात पाणी येते आणि मधूचा हात हातामध्ये घेऊन, आई मी तुला शब्द दिला, मग मी तुझा शब्द नक्की पाळणार, परंतु तू अशी प्रतारणा वरणा असे काही शब्द मात्र बोलू नकोस. आणि मी तुला आत्तासुद्धा सांगतो की जोपर्यंत मी गुंजाला या घराच्या बाहेर म्हणजे काढत नाही तोपर्यंत मृण्मयी आणि माझं नातंसुद्धा मी पुढे नेऊ शकत नाही. तेव्हा मधू म्हणते की त्यातमधून तू मोठा तत्व निश्चित ठरशील असे तुला वाटते का? मृण्मयीचा विचार केला का तिला म्हणजे काय वाटत असेल, कधी आपला नवरा आपला होईल याची ती आस लावून बसली. आणि मधू रागाने कबीरच्या हातातील हात बाजूला घेते आणि ते त्याच्या हाताला धरून काल निर्णय समोर घेऊन येते आणि पेनने त्या 29 तारखेवर ती टिकमार्क करून कबीरला म्हणते की बरोबर एक महिना, एका महिन्याच्या आत तू जर मी दिलेला शब्द पाळला नाही, गुंजाला या घरातून बाहेर काढले नाही तर मी हे सर्व स्वतःहून सर्वेश्वर दादाला सांगेल. मग जे काही होईल त्याला मी जबाबदार नसेल आणि जे काही होईल त्याची सर्व शिक्षा ही तुझ्या एकट्याला नाही तर सर्व घराला भोगावी लागणार. कबीरला मात्र धक्का बसलेला असतो. तेव्हा कबीर म्हणतो की आई तुला जे म्हणजे हवे तेच होईल, आजवर मी पर्यंत तुझ्या शब्दाच्या बाहेर गेलेलो नाही आणि यापुढे सुद्धा मी जाणार नाही, असे बोलून कबीर बाहेर येतो. त्यानंतर इकडे कविता मस्त तयार होऊन मृण्मयीच्या रूममध्ये येते. मृण्मयीला विचारते की अगं कशी दिसते मी? मृण्मयी म्हणते की वाव सुंदर दिसते खूप तू. तेव्हा कविता thank you म्हणते आणि अगं तू अजून तयार का झाली नाही असे विचारते आणि भाऊजींचा सत्कार होणार त्यामुळे तुला सुद्धा त्यांच्यासोबत फोटो काढवण्यासाठी पुढे बोलावतील, मग तू कधी तयार होणार? तेव्हा मृण्मयी म्हणते की अगं आवरते. तेवढ्यात गुंजासुद्धा तयार होऊन येते आणि मृण्मयी ताई लवकर बाहेर चला, तुम्हाला बाहेर बोलावले. मृण्मयी म्हणते की कोणी बोलावले? आणि मृण्मयी गुंजाकडे बघून गुंजाला म्हणते की तू इतकी नटून थटून का आलीस, तुला दाखवायचा कार्यक्रम वगैरे आहे का? गुंजा घाबरतच म्हणते की अहो तसे नाही, परंतु साहेबांच्या सत्कारासाठी खूप मोठी मोठी माणसं येणार म्हणून.
तेव्हा मृण्मयी म्हणते की मग तुला इतक्या उड्या मारण्यासाठी काय झाले? तेव्हा कविता ही गुंजाला म्हणते की कोणी बोलवले का, कोणी बोलवले का? आणि मृण्मयीला तयार होण्यासाठी अजून वेळ आहे, त्यामुळे गुंजा तू जा बाहेर. गुंजा जायला निघते तर मृण्मयी पुन्हा गुंजाला थांबवते. तेव्हा मृण्मयी म्हणते की कविता, आपण परवाच गहू भरले, त्यामुळे आता तर जरा जास्त कडकून पडले आहे, त्यामुळे ती गुंजाला ते गहू उन्हात घालवण्यासाठी पाठवते. कविता म्हणते की अगं मृण्मयी, कशाला आज नाही उद्या घालता येईल, कशाला रंगाचा बेरंग करते? तर मृण्मयी म्हणते की काय कविता, मी रंगाचा बेरंग करते का? घरात किती कामं पडलेली आहे आणि गुंजा नसताना कबीरचा सत्कार काही अडणार आहे का? मग घरच्या कामांचा कशाला खोळंबा करायचा? ती तिची तिची कामं करू शकते, हो ना गुंजा? तेव्हा गुंजा म्हणते की हो, गव्हामध्ये नको उगाच सोंडे व्हायला, मी बाहेर टाकते वाळवण्यासाठी. आणि गुंजा बाहेर निघून जाते. तर कविताला मृण्मयीचा खूप राग येतो. ती रागाने मृण्मयीकडे बघते. मृण्मयी म्हणते की असे का बघतेस माझ्याकडे? आणि ज्यावेळेस जो माणूस ज्यावेळी जिथे असायला हवं त्याने तिथेच राहायला हवे. आणि मृण्मयीला म्हणते की तू आता लवकर तयार होऊन. कवितासुद्धा बाहेर येते. गुंजा आणि कविता ह्या वर गच्चीवर येतात. कविता तिची मदत करत असते आणि कविता ही पटपट ते गहू वाळवण्यासाठी आथरत असते आणि तिला खूप उन्हाने त्रास होत असतो म्हणून ती पाणी पित असते. आणि ह्या मृण्मयीला काय करावे ते समजत नाही. घरामध्ये आजच का तिला गहू वाळत घालायचे असेल असे म्हणत असताना गुंजा म्हणते की कविता वहिनी किती छान नटल्या तुम्ही, उन्हाचा त्रास होईल, जा आतमध्ये तुम्ही, मी करते हे सर्व काम. आणि त्या दोघी गहू वाळवायला टाकतात. तर कविता खुश होऊन विचारते की अगं इतके मंत्रालयातून इतकी मोठमोठी लोकं येणार, खरंच भाऊजींनी खूप मोठी अशी कामगिरी केली असणार म्हणूनच ना. आणि गुंजा तू सुद्धा त्यांच्यासोबत त्यावेळी तेथे होती ना, मग एक्झॅक्टली नेमकं काय झाले ते मला सांग ना. कविता खूप खुश होऊन विचारत असते. तेव्हा गुंजासुद्धा खुश होऊन म्हणते की हो, मी तेथेच होते आणि साहेबा एकदम असे हिरोसारखे आले आणि त्या पोलिसाला वाचवले. कविता म्हणते की अगं गुंजा, जरा व्यवस्थित सांग ना, अगोदर काय झाले, सुरुवात कशी झाली, गोळी कोणी चालवली? तेव्हा गुंजा म्हणते की खूप डेंजर वेळ होती, एका बाजूला सत्याची माणसं आणि एका बाजूला पोलीस आणि मध्ये आपले साहेबा. तेव्हा गुंजा झालेला सर्व प्रकार कविताला सांगते आणि खरंच आपले साहेबा खरंच लाखात एक माणूस आहे आणि पुढे काय असते फक्त याचाच विचार करतात, आजूबाजूला काय होते ते विचार करत नाही, स्वतःच्या जीवाचा सुद्धा. साप मनाची. तेव्हा कविता म्हणते की बाद झाले आता गुंजा, तुझ्या साहेबांचं हे कौतुक जर मी इथे ऐकत राहिले तर बाहेर पाहुणेसुद्धा येतील, सत्कार करतील आणि निघूनसुद्धा जातील, त्यामुळे पटपट काम आवरून घे. तेव्हा गुंजा म्हणते की कविता वहिनी तुम्ही पुढे जा, मी हे सर्व काम करून मागून येते. तेव्हा कविता ही खाली जाते आणि तेवढ्यात गुंजा ही सर्व आवरून निघणार तोच मृण्मयी येते. गुंजाला म्हणते की काय गं तू कुठे निघालीस आणि हे गहू काही पक्ष्यांना खाऊ घालायचे का?
आणि वाळवायला घालण्याच्या अगोदर तुम्ही हे गहू पाखडले वगैरे नाही का? मग दळण द्यायच्या वेळेस ते कसे देणार? एकदा पाखडून ठेवल्यानंतर मग सर्व काही दळणाचा प्रश्नच मिटतो, म्हणून ती गुंजाच्या हातामध्ये ते सूप देते. तेव्हा गुंजा म्हणते की मी हे सर्व करून ठेवते आणि मृण्मयी म्हणते की जोपर्यंत हे सर्व होत नाही तोपर्यंत खाली येऊ नकोस आणि ज्यावेळेस जो माणूस जेथे असायला हवा तो तेथेच पाहिजे, असे गुंजा खूप छान मृण्मयीला उत्तर देते. तेव्हा मृण्मयीला धक्का बसतो आणि हिने माझे मगाशी बोलणं ऐकले की ही मनाने उत्तर देते की काय, आणि गुंजा कामाला लागलेली असते. खूप वाईट वाटत असते आणि ती मृण्मयीकडे बघत असते. तर हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये सर्व हे मंत्री वगैरे घरी आलेले असतात आणि कबीरला ते मस्त पत्र देऊन कबीरचा मस्त असे सत्कार होतो. त्याला शाल वगैरे देऊन मुख्यमंत्री स्वतः हे त्याचे कौतुक करतात आणि तेवढ्यात गुंजा बाहेर येते आणि गुंजाला बघून जे पोलीस असतात त्यांचा जीव गुंजाने वाचवलेले असतात. तर ते म्हणतात की हीच ती मुलगी आहे, आमच्या जीवासाठी देवासारखी धावून आली आणि आमचा तिने जीव वाचवला. तर ते ऐकून मंत्री साहेब खुश होतात आणि गुंजाचा सुद्धा शाल वगैरे देऊन सत्कार करतात. आणि कबीर सरपोतदार यांच्या यशामागे गुंजाचा हात आहे असे म्हणायला काही हरकत नाही, म्हणून सर्वजण गुंजाचे सुद्धा कौतुक करतात. मृण्मयी आणि मधू मात्र यांचा खूप जळफळाट होतो. तेव्हा कबीर सुद्धा मृण्मयीला म्हणतो की तू जर त्यावेळी मला डोंगरवाडीला जाऊन दिले नसते तर हे सर्व काही शक्यच नव्हते, म्हणून तो आपले जे काही फुलांचा बुके मृण्मयीला देऊन मृण्मयीचा सुद्धा सत्कार करतो. तेव्हा मृण्मयी रागाने तो फुलांचा बुके घेऊन फेकून देते. तेव्हा गुंजा आणि घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.